जिनकी कोशिशों का कद बड़ा होता है, नसीब भी उनके आगे झुकता है. हॅलो वॉरियर्स आणि सर्व भावी अधिकारी, वॉरियर ऑफिसर या तुमच्या लाडक्या एज्युकेशनल चॅनलवर मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. परीक्षा जवळ आल्यानंतर डोक्यामध्ये गोंधळ उडायला लागतो, एक अनामिक अशी भीती वाटायला लागते. मी पास होईन का? मला पेपरमध्ये मी जे वाचलेलं आहे ते आठवेल का? माझा स्कोअर चांगला येईल का? असे कितीतरी विचार डोक्यामध्ये येतात आणि हीच भीती कुठेतरी नकळतपणे आपला आत्मविश्वास कमी करत असते. हा प्रश्न बऱ्याच वॉरियर्सनी मला विचारलेला आहे, बऱ्याच वॉरियर्सना असा फील व्हायला लागलेला आहे आणि म्हणूनच तुमच्या या डाऊटचं उत्तर देणारा हा व्हिडिओ आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. खरं तर आपल्याला टेन्शन केव्हा येतं, म्हणजे आपल्याला हे जे सगळे विचार डोक्यात येत आहेत त्याच्या पाठीमागचं रिझन समजलं पाहिजे आणि रिझन समजलं की आपोआपच आपल्याला त्याचं उत्तरही मिळत असतं. होतं काय की जशी जशी परीक्षा जवळ येते तसं तसं आपल्याला वाटायला लागतं की मी आत्तापर्यंत जो अभ्यास केला आहे तो खरंच म्हणजे मी एक्झामशी रिलेटेड केला होता का, किंवा मला परीक्षेमध्ये हे आठवेल का, जर मला हे परीक्षेमध्ये नाही आठवलं तर माझं कसं होईल, मग मी फेल झालो तर काय होईल. या सगळ्या पाठीमागचं एक महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे ओव्हर थिंकिंग, खूप जास्त विचार करणं. ज्या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकताच नाही आहे, म्हणजे जिथे आवश्यकताच नाही आहे तिथेसुद्धा आपण विचार करत बसतो. आणि त्याचबरोबर आजूबाजूची परिस्थितीसुद्धा काही वेळेला या गोष्टीसाठी कारणीभूत असते. खरं तर मोठ्या प्रमाणावरती आपण स्वतःच या गोष्टीसाठी कारणीभूत असतो. कसं ते आपण लगेच समजून घेऊयात. तुमच्या मनामध्ये असा विचार येण्याच्या पाठीमागे काही कारणं असतात. त्याच्यापैकी एक कारण म्हणजे जे तुमच्या मित्रांनी किंवा जे तुमच्यासोबत अभ्यास करतात त्यांनी जे वाचलेलं आहे ते तुम्ही वाचलेलं नसतं, किंवा त्यांच्याकडून एखादा प्रश्न असा येतो ज्याचं उत्तर तुम्हाला माहीत नसतं, किंवा त्यांच्यासमोर त्यांच्या डेस्कवरती तुम्ही असं एखादं बुक पाहता, अशा एखाद्या नोट्स पाहता की ज्या पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटतं बापरे हे तर मी वाचलेलंच नाही आहे, मग मला हे येईल की नाही, मला हे माहितीच नाही आहे. आणि या सगळ्या कारणांमुळे तुम्हाला एक टेन्शन यायला लागतं, राईट. तर एक महत्त्वाचा मुद्दा इथे तुम्ही लक्षात घेतला पाहिजे, जे मी सुरुवातीपासून सांगते, तुम्ही कॉम्पिटिशन करा पण तुम्ही कम्पेअर करू नका. कारण कदाचित असंही असू शकतं, म्हणजे जसं तुम्हाला असं वाटतं की त्यांनी जे वाचले ते तुम्ही वाचलेलं नाही आहे, तिथेच तुम्ही हा पण विचार केला पाहिजे कदाचित तुम्ही जे वाचलेलं आहे ते तुमच्या मित्रांनी वाचलेलं नसेल, किंवा कदाचित असंही होऊ शकतं जे त्यांनी वाचलेलं आहे ते एक्झामला येणारच नाही. बट आपण असा विचार नाही करत, आपण उलट विचार करतो, त्यांनी वाचलेलं आहे मी वाचलेलं नाही आहे म्हणजे ते एक्झामला येणार आणि मला त्याचं उत्तर येणार नाही. हे सगळं ओव्हर थिंकिंगमुळे होतं. बरं मला सांगा, ठीक आहे तुम्ही जे काही म्हणता तुमचे सगळे मुद्दे जरी योग्य असले, तुम्ही जास्त विचार केल्याने किंवा तुम्ही टेन्शन घेतल्याने किंवा तुम्ही म्हणजे खूपच जास्त तणावामध्ये गेल्यामुळे जी परिस्थिती आहे ती बदलणार आहे का? बरं जे पेपर सेट केलेले आहेत किंवा जी प्रश्नपत्रिका तुम्हाला एक्झाममध्ये पाहायला मिळणार आहे त्याच्यातले प्रश्न तुम्ही डिसाईड करू शकता का?
त्याच्यामधले प्रश्नांची डिफिकल्टी लेवल तुम्ही डिसाईड करू शकता का? कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातील हे तुम्ही डिसाईड करू शकता का? नाही, ते तुमच्या हातातच नाही आहे. मग जी गोष्ट तुमच्या हातातच नाही आहे त्या गोष्टीसाठी विनाकारण एवढा ताण घेण्याची, एवढं टेन्शन घेण्याची आणि स्वतःचा एवढा वेळ वाया घालवण्याची आवश्यकता आहे का? तुम्हाला विचार कोणत्या गोष्टीचा करायचा आहे? जी गोष्ट तुमच्या हातात आहे. तुमच्या हातात काय? तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तुमचं 100% दिलं पाहिजे, तुमची जी रिव्हिजन आहे ती तुम्ही कंप्लीट केली पाहिजे. आणि ज्या गोष्टी हातामध्ये आहेत त्या गोष्टीवरती जर तुम्ही प्रॉपरली वर्क करत असाल तर ज्या गोष्टी हातामध्ये नाही आहेत त्या गोष्टीसुद्धा तुम्ही साध्य करू शकता, हे तुम्हाला समजलं पाहिजे. बरं, असं वाटत असेल की माझं खूप काही राहून गेलं आहे, मी हे वाचलेलं नाही आहे, मी जे वाचलं नाही तेच आलं तर काय करायचं? तर अशा गोष्टींसाठी काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या. एक तर जे तुमचं वाचायचं राहून गेलं याचा जास्त विचार करू नका किंवा याचीच लिस्ट घेऊन 10 वेळा तीच लिस्ट पाहत बसण्यात काहीही अर्थ नाही. एक्झाम अगदी जवळ आल्यानंतर जे तुमचं वाचून झालं, म्हणजे जर तुम्हाला भीती वाटत असेल, जर तुम्हाला कुठेतरी तुमचा कॉन्फिडन्स कमी होतोय असं वाटत असेल, तर जे तुमचं झालेलं आहे करून, म्हणजे मग ते टॉपिक वाईज रिव्हिजन असेल किंवा MCQ सोडवणं असेल, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असेल, टेस्ट सिरीज असेल, त्याचं ॲनालिसिस असेल, तुम्ही जे काही केलं ना आत्तापर्यंत ते मुद्दे लिहून काढा. एक कॉन्फिडन्स येईल तुम्हाला, अरे मी एवढं सगळं वाचलंय, मग मला टेन्शन घ्यायची काही गरजच नाही आहे, कारण मला पास होण्यासाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं तर मी वाचलेलं आहे. हा एक कॉन्फिडन्स तुमच्यात येईल. पण त्याचबरोबर म्हणजे राज्यसेवासाठी करत असाल तर आता तुम्ही हे करू नका, कारण अगदीच जवळ एक्झाम आलेली आहे. पण कंबाईनसाठी करत असाल तर मग तुम्ही कुठेतरी जर तुम्हाला वाटत असेल की एखादा महत्त्वाचा मुद्दा तुमच्या हातून राहून गेला तर तो नोट डाऊन करा आणि तो व्यवस्थितपणे कंप्लीट करा. बट तुम्ही जर अगदी सुरुवातीपासून, म्हणजे जेव्हा अभ्यासाला सुरुवात केली, जेव्हा तुम्हाला प्रीची डेट समजली तेव्हापासूनच तुम्ही एखादा सब्जेक्ट किंवा एखादा टॉपिक, एखादा सब्जेक्टमधला एखादा टॉपिक जो आहे तो तुम्ही करायचा नाही असं ठरवलं असेल आणि तो जर तुम्ही स्किप केला असेल तर त्याचं टेन्शन आत्ता अजिबात घेऊ नका. तुम्ही ते तेव्हाच करायला पाहिजे होतं. जर तुम्हाला आत्ता टेन्शन येत असेल तर आत्ता त्याचं टेन्शन घेऊन काहीच फायदा नाही आहे, कारण तो पॉईंट तुम्ही पहिल्यापासूनच वाचलेला नाही आहे, तर आत्ता वाचून तुम्हाला बेनिफिट काय? दुसरा एक मुद्दा, तुम्ही तुमच्या फ्रेंडच्या डेस्कवरती एखादं पुस्तक पाहिलं किंवा एखादं मॅगझिन पाहिलं म्हणून टेन्शन घेऊन लगेच ते मॅगझिन किंवा ते पुस्तक वाचायला घ्यायचं नाही. किमान आता एक्झामचा टप्पा जवळ आल्यानंतर तर बिलकुल नाही, कारण जेवढं तुम्ही जास्त त्या गोष्टीमध्ये गुंताल तेवढं तुमचं कन्फ्युजन वाढत जाणार आहे. तुम्ही जे वाचलेलं आहे, जे पुस्तक तुम्ही रेफर केलेलं आहे, ज्याच्यातून पण तुम्ही कंटेंट कव्हर केलेला आहे त्याचीच रिव्हिजन करा, नवीन काहीही वाचायला घेऊ नका. कारण तुम्ही नवीन वाचायला घेतल्यानंतर त्याच्याशी रिलेट व्हायला तुमचा काही वेळ जाईल, तिथली भाषा समजून घेण्यासाठी तुमचा काही कालावधी जाईल आणि त्यातूनही जर ती लँग्वेज तुम्हाला समजली नाही, जर ते तुम्हाला डिफिकल्ट वाटायला लागलं तर तुमचा कॉन्फिडन्स अजूनच लो होईल की मला हे जमतच नाही आहे, हे माझ्या लक्षातच राहत नाही आहे. ठीक आहे. आणखी एक मुद्दा करंट अफेअर्सच्या बाबतीत, तुमच्यापैकी काही जण मे बी करंट अफेअर्स जे आहेत ते न्यूजपेपर रीड करत असतील, ते नोट डाऊन करत असतील, नोट डाऊन करून परत ते सगळ्या नोट्स एकत्र करत असतील, रिव्हिजन करत असतील. एक साधा सरळ मुद्दा लक्षात घ्या की तुम्ही जे न्यूजपेपरमधून काढणार आहात, जे पण लिहून काढणार, ज्याच्या पण नोट्स बनवणार, जे बंच करून ठेवणार, हे सगळं तुम्हाला रेडीमेड जर मिळत असेल कुठल्या तरी अकॅडमीनी, कुठल्या तरी संस्थेनी, कुठल्या तरी प्रकाशनांनी हे सगळं जर करून ठेवलेलं असेल तुमच्यासाठी ऑलरेडी, तर तुम्हाला आवश्यकता काय आहे हे सगळं परत करत बसण्याची? मुद्दा लक्षात येतोय? जर कमी मेहनतीमध्ये तुम्हाला जास्त आउटपुट मिळत असेल तर अर्थात तो जर व्यवस्थित योग्य मार्ग असेल, अर्थात शॉर्टकट म्हणत नाही आहे मी याला, पण जर तुम्हाला विश्वसनीय असा सोर्स मिळत असेल तर मग तुम्ही कशासाठी स्वतःची मेहनत वाया घालवाल? त्याचबरोबर आत्तापर्यंत तुम्ही जे करंट अफेअर्ससाठी केलेलं आहे त्याचीच रिव्हिजन तुम्हाला एक्झामपर्यंत करायची आहे. उगीचच मी वेगळं मॅगझिन वाचलं होतं, माझ्या फ्रेंडनी दुसरंच काहीतरी वाचलं आहे, मग मी आता माझं सोडून देतो आणि मी ते घेऊन बसेन, बिलकुल असं करू नका. आजूबाजूच्या वातावरणाचा स्वतःवरती परिणाम होऊ देऊ नका. आणि एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पुरेपूर झोप घ्या. एक्झामच्या आधी अजिबात आजारी पडू नका, कारण आपण जर आजारी पडलो तर आपल्याला खरंच म्हणजे एक्झामला गेल्यानंतर आपल्याला काहीही आठवत नाही आणि एक सिली रिझनसुद्धा मिळतं आपल्याला एक्झाम झाल्यानंतर सांगायला की मी आजारी होतो त्यामुळे मी पास नाही झालो. पण तुमचं ते आजारपण तुमचं एक वर्ष वाया घालवू शकतं याची जाणीव तुम्हाला आत्ताच असली पाहिजे. ठीक आहे. त्यामुळे बिलकुल बिलकुल अशी कोणतीही गोष्ट करू नका, अशी कोणतीही ॲक्टिव्हिटी करू नका ज्याचा तुमच्या हेल्थवरती निगेटिव्ह परिणाम होईल किंवा वाईट परिणाम होईल, तुम्ही आजारी पडाल. पुरेपूर झोप घ्या. जो अभ्यास तुम्ही आत्तापर्यंत केलेला आहे त्याच्यावरती विश्वास ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा, तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होतील. आणि मेन मुद्दा, प्रश्नपत्रिका काढणं किंवा प्रश्नपत्रिकेमध्ये कोणते प्रश्न येणार हे तुमच्या हातातच नाही आहे, तर त्याच्यावरती जास्त विचार करून स्वतःचा वेळ वाया घालवण्यात काहीही अर्थ नाही. जे केलेलं आहे ते व्यवस्थित रिवाईज करा, जे केलेलं आहे त्याच्यावरती कॉन्फिडंट राहा आणि अगदी मोकळ्या मनाने शांत डोक्याने एक्झामला सामोरे जा. तुम्हाला जर तुमचा अभ्यास जर पुरेपूर झाला असेल, जेवढा एक्झामसाठी आवश्यक आहे, तर तुम्ही 100% पास व्हाल. पण बऱ्याचदा तुमचा अभ्यास कंप्लीट झालेला असूनही असेच सिली टेन्शन्स घेतल्यामुळे तुमचा एक्झाममधला स्कोअर कमी येऊ शकतो. त्यामुळे इथून पुढे जी गोष्ट तुमचा स्कोअर कमी येण्यासाठी कारणीभूत ठरू शकते अशा एकाही गोष्टीला तुमच्या माइंडमध्ये, तुमच्या ब्रेनमध्ये एंटर होऊ देऊ नका.
ठीक आहे. सो तुमच्या लक्षात आलं असेल की हे सगळं कशामुळे होतं, तर ओव्हर थिंकिंगमुळे होतं आणि तेच ओव्हर थिंकिंग तुम्हाला कंट्रोल करायचं आहे, कारण ते तुमच्या हातात आहे. ज्या गोष्टी हातात नाही आहेत त्या कंट्रोल करण्याच्या भानगडीत पडू नका. ठीक आहे. I hope याच्यातून तुम्हाला काहीतरी महत्त्वाची माहिती मिळाली असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर लाईक नक्की करा. इतर जे तुमचे फ्रेंड कोणी एक्झाम देणार आहेत येणारी, त्या एक्झामसाठी तयारी करत आहेत, त्यांच्यासोबत हा शेअर करा. आणि त्याचबरोबर अजूनही तुम्ही वॉरियर ऑफिसर या तुमच्या लाडक्या एज्युकेशनल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.